इतके सुंदर झालेत ना, एकदम मस्त असे. आणि जाळी बघा ते जबरदस्त आली आहे, एकदम मस्त असं सोप्या पद्धतीने अगदी झटपट. तुम्ही साबुदाणा भगर किंवा साबुदाणा भिजवायला विसरला असाल आणि भगर खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. आणि इतके टेस्टी ना ही चटणी तर एकदम जबरदस्त. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा आणि खूप सुंदर असे कितीही वेळ ठेवा तुम्ही, तसेच्या तसे राहतील. बघा खूपच जबरदस्त असे झाले, मला तर खूप आवडले. चला मग रेसिपी बघूया पटकन. इथे एक वाटी भगर घेतलेली आहेच, म्हणजेच वरळी, बघू शकता अगदी स्वच्छ आहे. टाकून घ्यायची याच्यात आणि ही स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ही बघा स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी आणि पाणी टाकून याला वीस ते पंचवीस मिनिटं चांगलं भिजत ठेवायचं आहे. याला वीस ते पंचवीस मिनिटं भिजत ठेवूया. शेंगदाणे भाजून घेऊ. भाजून झाले, गॅस बंद करू आणि हे काढून घेऊ. आता याचे छिलके काढून घ्यायचे. मिरच्या भाजून घ्यायच्या, भाजून झालेल्या आहेत, काढून घेऊ. एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घेऊया, जे आपण आता भाजून घेतलेले. खोबरा किस, ज्या मिरच्या आहे ज्या भाजून घेतलेल्या त्या घेऊ आणि थोडंसं सांबार. हे मिक्सर सेंधव मीठ आहे आणि याला आता वाटलं तर पाणी टाकू ग्राइंड करताना, नाहीतर असंच वाटून घेऊ. हे बघा पाणी न टाकता मी वाटलं, हे अशा प्रकारे दिसत आहे. थोडंसं अगदी अगदी थोडंसं पाणी मी इथे टाकणार आहे बस. आणि याला पुन्हा ग्राइंड करून घेते. थोडासा लिंबाचा रस टाकायचा, तर विसरली मी सांगायचं आधी. तर यामध्ये लिंबाचा रस, इथे बी गेलेली आहे ती काढून घेते. थोडंसं पाणी टाकून पुन्हा वाटून घ्यायचं. हे आजूबाजूचं मिक्स काढायचं थोडंसं.
तर चला, चटणी रेडी आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकता. मग थोडंसं मीठ वाढवा आणि थोडीशी साखर टाकून देऊ. चाखून पाहू कशी झाली. एक नंबर झाली आहे. थोडीशी तुम्हाला साखर टाकावं वाटत असेल तर तुम्ही साखर टाकू शकता. आता याला झालेले आहे वीस ते पंचवीस मिनटं. यामधलं पाणी फेकून देते आणि आता या याला वाटून घेते बारीक मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून. खूप पाणी टाकायचं नाही, त्यामध्ये असलं तेवढ्याच पाण्यात थोडंफार राहते तर त्या पाण्यामध्ये त्याला बारीक करायचं. मिक्सरच्या पॉटमध्ये दाटत होतं त्यामुळे मी अगदी थोडं थोडं जे आहे बारीक केलं आणि छान असं काढून घ्यायचं. आता याच मिक्सरच्या पॉटमध्ये हे टाकायचं आहे शेंगदाणे. नंतर इथे टाकायचा आलू. पहिल्यांदा दोन मिरच्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे वगैरे त्यानुसार दोन मिरच्या. इथे आलू उकडलेला आहे तो टाकून घ्यायचा. एक आलू मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं, थोडंसं जिरं, आणि आता याला वाटून घेऊ. वाटलं तर पाणी टाकू थोडंसं. असं ग्राइंड नाही होत आहे, सो याच्यात पाणी टाकूया आणि याला पुन्हा ग्राइंड करून बघा मस्त बारीक झालेलं आहे. सो आपण हे आता याच्यात टाकून घेऊ. याला चांगलं एकजीव करून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घेऊ आधी, लागलं तर नंतर पाणी इथे टाकू. पहिल्यांदा हे मिक्स करून घेऊ. आता हे बघा मिक्स केल्यानंतर हे असं झालेलं आहे, हे असं. तर मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून घेऊ आणि हे सगळं यामध्ये मिक्स करून टाकून देऊ. आहे ना. तर आता याच्यामध्ये थोडासा सांबार टाकून घेऊ बारीक चिरून, म्हणजे छान दिसेल दिसायला.
चला याला पुन्हा मिक्स करून घेऊ. आता याचे डोसे तयार करून घेऊ. इथे डोस्याचा तवा ठेवला, ते थोडंसं तेल लावलं, टिश्यू पेपरने असं पसरवून घ्यायचं, नाहीतर मग तुमच्याकडे जर हे ब्रश वगैरे त्याने तुम्ही हे करू शकता. हे बघा, मला एवढा छोटाच टाकायचा आहे, खूप मोठा तवा आहे हा, तर त्याच्यामुळे मी असं याला स्प्रेड करून घेतलं. तवा गर चांगला गरम असला पाहिजे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी तुम्हाला कितपत मोठे छोटे पाहिजे त्यानुसार तुम्ही हे तुम्ही पातळ टाका, जाड टाका. नंतर अगदी थोडंसं बिलकुल तेल किंवा तूप तुम्ही इथे वापरू शकता. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं एक साईडने, नंतर पलटून घ्यायचं. दुसरी साईडसुद्धा चांगली अशी परतून घ्यायची. हे बघा, तुम्ही इथे तेल किंवा तूप वापरू शकता. तर हे मी टाकलेलं आहे, इथे थोडंसं स्प्रेड केलं आणि याच्या कडा बघा, बिलकुल इझिली तयार होतो डोसा. आता याला पलटून घेऊ. बघा मस्त झालेला आहे ना. दुसरी साईडसुद्धा चांगली अशी शेकून घ्यायची आणि याला मस्त ना दुसरा पण टाकते. आता तवा छान तापलेला आहे, एकदा असं तेल लावून घेते, नाही लावलं तरी चालेल. थोडासा मोठा चम्मच घेतला तर बरं होईल, खूप छोटा चम्मच झाला. अगदी हलगद हळूवार हाताने याला छान मस्त असं स्प्रेड करून घ्यायचं, छान लागतं ते. आता तेल किंवा तूप जे तुम्ही उपवासाला वापरत असाल ते वापरून घ्या आणि याला एक साईड छान अशी परतून घ्यायची. बघा परतून झालेला आहे, इझिली निघत आहे, तुम्ही बघू शकता. हा हा आता याला पलटून घ्यायचं. हा हा दुसरा साईड पण बघा का जबरदस्त झालेला आहे ना, बघू शकता तुम्ही. हां हां जबरदस्त, एकदम खूप तेल लागत नाही किंवा काही नाही, एकदम मस्त असे तयार होतात. अशा प्रकारे मी सगळे जे आहे डोसे किंवा घावन काय म्हणू शकता उपवासाचं, ते आपण असंच प्रकारे सगळं तयार करून घेऊ. चांगल्या दोन्ही साईड शेकून घ्यायच्या. हा हा एक नंबर असे झालेले आहेत. चला हे बघा, ते सुंदर झालेत ना, एकदम मस्त असे. आणि जाळी बघा ते जबरदस्त आली आहे, एकदम मस्त असं सोप्या पद्धतीने अगदी झटपट तुम्ही साबुदाणा भगर किंवा साबुदाणा भिजवायला विसरला असाल आणि भगर खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. आणि इतके टेस्टी ना ही चटणी तर एकदम जबरदस्त. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा आणि खूप सुंदर असे कितीही वेळ ठेवा तुम्ही जसेच्या तसे राहतील. बघा खूपच जबरदस्त असे झालेले आहे.
तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा. आता उपवास आहे, श्रावण महिना आहे, तर खरंच एकदा टेस्ट करा, खूप मस्त झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.
मला तर खूप आवडले. अशा प्रकारे मस्त असं घ्यायचं, चटणी घ्यायची. हां हां एक नंबर असे लुसलुसीत जबरदस्त एक नंबर झालेले आहेत. नक्की करून बघा.